नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्याचा जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे दूध दरवाढ. आज ना उद्या दुधाच्या भावात वाढ होऊन दूध उत्पादकांना 40 रुपये प्रति लिटर भाव मिळेल या आशेवर दूध उत्पादक शेतकरी हा व्यवसाय सध्या नुकसानीत असताना सुद्धा करत आहेत. पण हळूहळू एक एक रुपयाची वाढ होत असताना आता कात्रज डेअरीने दुधाच्या विक्री दरात 2 रुपये वाढ केल्यामुळे सर्व दूध संघ भाव वाढवतील आणि विक्री दर वाढल्यामुळे निश्चितच शेतकऱ्यांना सुद्धा भाव वाढ होऊन अधिकचे 2 रुपये दर वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. बुधवारी 12 तारखेला दूध उत्पादक व प्रक्रिया कल्याणकारी संघाच्या सभासदांची बैठक पुण्यात झाली. या बैठकीत या दूध दरात वाढ करण्यात आली आहे. ही दरवाढ 15 मार्चपासून लागू होणार आहे. त्यामुळे आपल्या दूध उत्पादकांना येत्या 18 ते 20 मार्चपर्यंत दूध दरवाढ मिळण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. गाईच्या दुधाची विक्री ही आजपर्यंत 54 ते 56 रुपयांनी संघामार्फत होत होती. ती आता वाढवून 15 मार्चपासून 56 ते 58 रुपये प्रति लिटर होणार आहे. तर म्हशीच्या दुधाची किंमत 70 ते 72 रुपये होती, ती आता वाढवून 72 ते 74 रुपये होणार आहे. या कात्रज डेअरीच्या दरवाढीमुळे आता राज्यातील इतर दूध संस्थाही दरवाढ करणार आहेत आणि त्या वाढीबरोबरच शेतकऱ्याच्या दुधाला सुद्धा भाववाढ देण्याची शक्यता निर्माण झाली आहे. याआधी दुधाचे दर कोसळल्यामुळे सरकारने जाहीर केलेली अनुदान योजनाही बारगळली आहे. लिटर मागे सुरुवातीला 5 रुपये आणि नंतर 7 रुपये अनुदान देण्याचे सरकारने आश्वासन दिले होते. पण प्रत्यक्षात अगदी अल्प प्रमाणात शेतकऱ्यांना हे अनुदान वाटप झाले आणि उर्वरित शेतकरी अजूनही या अनुदानाची प्रतीक्षा करत आहेत. आघाडी सरकारच्या काळात दुधाचे दर हे 38 ते 40 रुपयावर गेले होते. मात्र 2023 नंतर दुधाचे भाव अचानक कोसळण्यास सुरुवात झाली. 40 रुपयावरून कमी कमी होत ते दुधाचे भाव 26 रुपयावर येऊन थांबले. त्यामुळे दूध व्यवसाय पूर्णपणे कोलमडला गेला. त्याचा फटका हा सर्वाधिक ग्रामीण भागातील दूध उत्पादकांना बसला असून गाईच्या विक्री किमतीलाही 50%हून कमी दर आल्याचे बाजारात पाहायला मिळते आहे. दूध उत्पादकांनी दरवाढीच्या प्रश्नावर राज्यभर आंदोलने सुरू केली होती. त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर दूध अनुदान योजना चालू केली आणि निवडणूक झाली की ही योजना पूर्णपणे बंद झाली. ही योजना पुन्हा नव्याने चालू करून शेतकऱ्यांना त्यांच्या दुधाला अनुदान आणि दूध भाव असे एकूण 40 रुपये दर मिळेल अशी योजना आणावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. बऱ्याच कुटुंबाचे जीवन हे या दूध व्यवसायावर चालू असून अशा शेतकऱ्यासाठी तरी शासनाने हस्तक्षेप करून दुधाचे भाव 40 रुपये करावेत किंवा दुधासाठी हमीभाव मिळावा यासाठी एखादा शासन निर्णय काढून कायदा बनवावा अशी शेतकऱ्याची अपेक्षा आहे. धन्यवाद.